नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. आज आपण पावसाळ्यासाठी फक्कड असा गरमागरम मसाले चहा कसा करायचा व त्याचा मसाला कसा तयार करायचा हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये छान असा मसाला तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला चहाचा मसाला करण्यासाठी ते आलं घेतलेलं आहे. तर मी इथे तुम्ही सुंठही घेऊ शकता, पण माझ्याकडे सुंठ नव्हती तर मी आलं अशा प्रकारे खिसून घेऊन त्याला वाळवलं आहे. किंवा मग तुमच्याकडे जर चहा करून किंवा मग शिल्लक आलं जर वाळलं असेल तर ते थोडंसं ठेचूनही घेऊ शकता किंवा मग याऐवजी सुंठही वापरू शकता. गवती चहाची ही पानं मी अशा प्रकारे आणून कट करून वाळवून घेतलेली होती. तुम्हाला जर गवती चहा आवडत नसेल तर नाही टाकला तरीही चालेल, पण गवती चहामुळे आपल्या मसाले चहाला खूप छान अशी चव व वासही येतो. तर नक्की वापरा. सुकवून घेतला म्हणजे पटकन बारीक होतो. त्यानंतर मी तुळशीची ते मंजुळा व थोडीशी पिकलेली पाने आहेत ते घेतलेले आहेत. माझ्याकडून वाळवायची राहिली, तुमच्याकडे जर वेळ असेल तर ती तुळशीची पाने व मंजुळा वाळवून घेऊ शकता, पण आता मी तसेच घेणार आहे. ते कशी वाळवायची ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. त्यानंतर वेलचीमुळे तर चहाची चव खूप छान येते व वासही खूप भारी येतो. तर इथे मी अंदाजेच वेलची घेतलेल्या आहेत. हा मसाला करताना तुमच्या आवडीनुसार तुम्ही सामान कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे दालचिनीचे एक बारीकच तुकडा घेतलेला आहे. मला मसाला चहामध्ये खूप जास्त आवडत नाही म्हणून मी थोडेसेच कमी घेतलेले आहेत. त्यानंतर 4 मिरी व 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत. मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त वाढवू शकता. त्यानंतर एक जायफळचा बारीक असा तुकडा घेतलेला आहे. तर जायफळमुळे आपल्या चहाला चव खूप छान अशी येते व ते आपल्या सर्दी खोकल्यासाठी यामधील मसाले खूप छान असतात. तर मी याचा काढाही पुढे करून तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर इथे वेलची, आलं व थोडीशी तुळशीची पाने व मंजुळा यामध्ये मी थोडेसे गरम करून म्हणजेच थोडेसे भाजून घेणार आहे. म्हणजे ओली पानेही वाळली जातील व यामध्ये काय मॉइश्चरायझर असेल तर ते निघून जाईल व आपला मसाला एकसारखा असा वाटेल. मिक्सरमध्ये घालून मी बारीक करून घेतलेला आहे, तरी थोडासा राहिलेला आहे, पण काही हरकत नाही, कारण आपण चहा शेवटी गाळून घेणार आहे. तर पहा, तयार आहे आपला मसाला. त्यानंतर आता इथे तो साठवण्यासाठी इथे मी चिनी मातीची एक बारीक बरणी होती तर त्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. हवाबंद डब्यामध्ये किंवा मग काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवायचा, खूप छान असा राहतो व खूप दिवस टिकतो. आता पावसाळा चालू आहे तर आता तयार मसाल्याचा छानपैकी असा गरमागरम चहा कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. चला तर मग आता चहा करूया. इथे पातेल्यामध्ये मी 1 कप पाणी घेतलेलं आहे व त्यामध्ये थोडेसे मिक्सरच्या भांड्यातील पाणी टाकलेलं आहे, म्हणजे त्या मसाल्याचा वासही यामध्ये येतो. त्यानंतर यामध्ये 3 चमचे साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
त्यानंतर त्यामध्ये एक चमचा चहा पावडर टाकलेला आहे. ते मी एकच कप चहा ठेवत आहे, तर त्यासाठी एक चमचा चहा पावडर टाकलेले आहे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेला मसाला यामध्ये अगदी थोडा टाकायचा. तुम्हाला जेवढा स्ट्रॉंग फ्लेवरचा आवडेल तेवढा तुम्ही यामध्ये मसाला ॲड करू शकता, तरीही चव खूप छान अशी लागते. तर आता हे चांगले छानपैकी असे उकळून द्यायचे. त्यानंतर यामध्ये एक कप दूध टाकून छान असं उकळून द्यायचं. तुम्हाला जेवढा रंग जास्त आवडत असेल तेवढा चहा जास्त वेळ उकळायला ठेवा, म्हणजे त्याचा रंगही छान येतो, चवही छान येतो. तर तयार झाला आपला छान असा पावसाळ्यामध्ये कडक व फक्कड असा गरमागरम मसाले चहा recipe. कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका आणि जर चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.